हे आहे आपल्याकडे 500 रुपये जोडी बसल, बसल 900 रुपये जोडी, 1000 रुपये जोडी बसल.
वा, 1000 रुपये.
ही हेवी 2790ची आहे, ही 1790 रुपयाला बसते. हे पण
सुरेख साडी ही
3000ची आहे, ही पण 1490ला बसते.
14.
हेवी लोटस आहे, 2790ची, 1490ला बसते ही लोटस.
सर्वात प्रथम आपण लोकेशन बघून घेऊया. तर रविवार पेठ पुणे येथे यायचं असेल तर तुम्हाला तांबोळी मस्जिद पासून आतमध्ये यायचं आहे रविवार पेठेकडे आणि काही अंतरावरच डाव्या बाजूला रोड लगतच आपलं शॉप आहे. भव्य बिल्डिंग आहे, 2 ते 3 मजले आपली दालनं असणार आहे. एका एका दालनामध्ये आपली वेगवेगळी व्हरायटी असणार आहे आणि सध्या चालू आहे मान्सून ऑफर सिल्क साड्यांवर, रेग्युलर साड्यांवर. तर लवकरात लवकर तुम्ही शॉपला भेट द्यायची, जेणेकरून आपण जे व्हिडिओमध्ये साड्या कव्हर करतो त्या तुम्हाला उपलब्ध राहतील. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भेट दिली आहे रविवार पेठमध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार. सध्या चालू आहे डबल धमाका ऑफर. यासोबतच आपल्या इथे अगदी कांजीवरम, पैठणी यांसारख्या सॉफ्ट सिल्क मधल्या साड्या आपल्या इथं खूप कमी रेंज पासून असणार आहे. यामध्येच आपण काही डिझायनर साड्या पण कव्हर केलेल्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता बघा, ओळखीच्या लोकांना शेअर करा आणि आपल्या फॅमिलीमध्ये खूप जण माझ्या मैत्रिणी आहेत, रेग्युलर व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं आहे. तर प्लीज आपला चॅनल तेवढा सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशा प्रकारचे जे आपले फेस्टिवल व्हिडिओ येतील हे सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार दादा, आता आपल्या फॅमिलीला तुम्ही काय ऑफर कव्हर करणार आहात?
नमस्कार नमस्कार मॅडम. आपल्या फॅमिलीसाठी कमीपासून आहे, 500 रुपये जोडीपासून ऑफर आहे आपल्याकडे सगळे.
अच्छा, आणि काठपदर साड्या पण घेणार आहे ना आज आपण? गौरी गणपतीसाठी वगैरे होईल, रक्षाबंधन आहे.
हा काठ, हा काठ आहे ना, काठपदरची आहे व्हरायटी भरपूर दाखवतो त्यामध्ये.
तर जो पॅटर्न कव्हर करतोय हा कसा असणार आहे?
हे आहे आपल्याकडे 500 रुपये जोडी बसल.
ओके, आणि यामध्ये कलर भरपूर आहेत.
यामध्ये हे 8 कलर आहेत आणि 8 डिझाईन आहेत यामध्ये वेगवेगळ्या,
ओके, अच्छा, आणि प्रत्येक डिझाईन मध्ये 8 कलर आहेत.
8-8 कलर येतील प्रत्येक डिझाईनमध्ये.
क्वांटिटी भरपूर मिळणार आहे. बस्ता वगैरे भरायचा असेल, कोणाला गिफ्ट द्यायचे असेल तर नक्की घ्या. आता दिवाळीमध्ये तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचे असतील तरी साड्या ह्या खूप सुरेख आहेत.
पैठणी,
चंद्रकोर पैठणी.
हा तिकडचं हे चंद्रकोर पैठणी आहे, ही बसल आपल्याला 700 रुपये जोडी, 700 रुपये जोडी.
ओके, 700 रुपये जोडी.
ह्यामध्ये 8 कलर येतील.
अच्छा,
चंद्रकोरमध्ये सेल्फ, कॉन्ट्रास्ट सर्व व्हरायटी येईल.
ओके,
700 रुपये जोडी बसल.
700 रुपये जोडी. सुरेख साडी ही सुद्धा.
700 रुपये.
काठपदर साडी तुम्हाला कोणाला द्यायला घ्यायला हवी असेल ना तर ह्या छान आहेत साड्या.
एक काठपदरमध्ये ब्रॉकेट कमीत कमी 700 रुपये जोडी बसल,
ओके, 700 रुपये जोडी म्हणजे 350ला एकच बसतीये, पण ज्या जोडी ऑफर आहेत त्या दोन दोनच घ्याव्या लागतात.
350ला एक बसते. दोन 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 ऑफरमध्ये. हे आहे बघा टिश्यूमध्ये, हे बसल 800 रुपये जोडी.
ओके, 800 रुपये जोडी. खूप सुरेख साडी आहे, मस्त.
हे आहे वारली प्रिंट, सॉफ्टमध्ये आहे. हे बसेल 900 रुपये जोडी.
ओके, वा, याला टिकलींचं काम केलेलं आहे.
हे आहे आईसाहेब पैठणी,
ओके,
सर्वात जास्त चालणारी आमच्याकडं. ही 1000 रुपये जोडी बसेल.
1000 रुपये जोड.
त्याच्यामध्ये कलर तर बघितलेच आपण, त्यामध्ये सर्व कलर आहेत, छान छान कलर आहेत.
हो, आणि याचा ब्लाऊज पण असा हे
ब्लाऊज पण छान आहे याचं, चिट पल्लू येईल आणि ब्लाऊज असा लायनिंगचा येईल.
लाइनिंगचा ब्लाऊज आहे, मस्त दिसतो ब्लाऊज पण.
हा, लायनिंगचा ब्लाऊज येईल.
आणि कलर बघा आपल्याकडे जवळजवळ 15 कलर आहेत ना यामध्ये.
हे हा, यामध्ये कलर आहेत ना, भरपूर कलर, भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, हे बनारसी बुट्टा आहे देण्या घेण्यासाठी.
वा,
1090ची, हे 690ला बसेल आपल्याला.
आणि तुम्ही हा ऑफिसला पण वापरू शकता, अगदीच छान आहे, सूत एकदम छान आहे याचं, खूप छान.
सोबर छान पॅटर्न आहे. हा, आणि पूर्ण बुट्टी येईल यावरती. कलर पण यामध्ये फ्रेश कलर आहेत.
आणि पल्लू भरलेला आहे का याचा?
हा, ह्याचा हा भरलेला पल्लू. हे बघा, पल्लू भरलेला आहे.
हे बघा, हा पल्लू भरलेला येतोय, मस्त एकदम.
हे आपल्याकडे डिजिटल ऑर्गेन्झा, डिजिटल ऑर्गेन्झामध्ये ह्यामध्ये पण भरपूर कलर आहेत.
वा,
भरलेला पदर आहे. एका साईडला मोठी बॉर्डर येईल, एका साईडला छोटी बॉर्डर येईल वरच्या बाजूला, असं आहे भरलेला पदर.
मस्त आहे.
डिजिटल ऑर्गेन्झा 1400 रुपये जोडी बसेल ही, 1400 रुपये जोडी.
1400 रुपये जोडी. ऑफिस यूजला पण वापरू शकता, सुरेख साडी एकदम.
हे पटोलामध्ये ऑफिस चालते, कुठेही चालते. हे पटोलामध्ये कॉटन पटोला आहे.
वा, मस्त
ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन, भरपूर व्हरायटी आहे. असा पदर येईल.
सुंदर साडी आहे.
त्या अशा डिझाईना वेगवेगळ्या येतील.
मला काठाची बाजू दाखवा दादा तिकडची.
हे बघा,
हे बघा, वा, एकदम उठावदार दिसणार आहे. याचा रेंज काय असणार आहे दादा?
हे रेंज आहे 750, 850, 890 सिंगल साडी.
सिंगल साडी खूप सुरेख आहे. ही ऑफिसला सुद्धा घालू शकता तुम्ही आता सणासुदीला, खूप छान दिसते.
ऑफिस शूजला छानच कलर वगैरे भरपूर येतील, पण खूप छान आहे. ही आहे आपल्याकडं बाटिकमध्ये, आता फॅन्सी आलेले ना बाटिक बांधणी वगैरे, ते बसल 1000 रुपये जोडी.
हा, 1000 रुपये जोडी. यामध्ये किती कलर आहेत दादा?
त्यामध्ये 8 कलर येतील.
8 कलर आहे.
हां, 8 कलर यामध्ये. हे बघा, हे जॉर्जेटमध्ये खडी जॉर्जेट कमीमध्ये 1300 रुपये जोडी बसल हे.
वा, अच्छा, 1300 रुपये जोडी.
ह्याच्यामध्ये पण 8 कलर येतील.
आणि हे प्रिंट वगैरे नाहीये, हे पूर्ण विविंगचं काम आहे, जरीचं काम आहे.
नाही, जर आहे, जरीचं काम आहे, प्रिंट नाही, जरीचं काम.
आणि गोटापट्टी आहे परत त्याला.
हे पण सिंथेटिकमध्ये 900 रुपये जोडी बसल.
900 रुपये जोडी. सुरेख साडी आहे, सिक्वेन्सचं काम आहे बघा यावर.
हे एक सिक्वेन्स आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दिलं तर देण्या घेण्यासाठी 500 रुपये जोडी, कमी रेंजमध्ये आहेत.
500 रुपये जोडी.
हां, ते आता नवीन एक आलेलं आहे कॉटनमध्ये, 600 रुपये जोडी.
600 रुपये जोडी. सुरेख साडी आहे, 600 रुपये जोडी.
हे बघा, हे सिंथेटिकमध्ये 1300 रुपये जोडी बसल, हेवी कापड येईल.
1300. ओके, ही पण तुम्ही ऑफिसला यूज करू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे किती कशी वापरा, खराब होणार नाही अशी साडी आहे.
मध्ये
Soft silk.
Soft silk 1050ची 590 रुपयाला बसल.
हे सॉफ्ट सिल्क सिक्वेन्स वर्क त्यामध्येच 1290ची, हे 690ला बसल.
ओके
रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, Contrast border.
ओके.
ही आपली कलांजली पैठणी 2800ची, 1490ला बसल कलांजली.
कलांजली पैठणी, वा
हे टेम्पल बॉर्डरमध्ये लाइनिंगमध्ये आहे, नवीन पॅटर्न आलेला आहे हा.
वा, मस्त साडी,
हे बघा, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण लाइनिंग, टेम्पल बॉर्डर, सुंदर पॅटर्न आहे.
खूप छान साडी.
8 कलर येतील यामध्ये.
रेंज काय येणार आणि ह्याची?
रेंज ही आहे 2800ची, 1690ला बसते, 1690.
1690. ही पण तुम्ही गौराईला घेऊ शकता.
त्यामध्येच ही लाइनिंगमध्ये आहे,
okay
lining lotus Paithani, rich पल्लू आहे आणि याचा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
ओके,
लाइनिंग पूर्ण लाइनिंग येईल. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्यामध्ये.
छान आहे.
त्यामध्येच हे एक त्याच बॉर्डरमध्ये ही प्लेन बुट्टी आलेली आहे.
ओके,
ही आहे 3000ची, 1550 रुपयाला बसते ही.
1550 रुपयाला.
यामध्ये पण 8 कलर येतील.
ओके, भरलेलाच आहे, फक्त बुट्टी राहणार का इथे?
याचा पण पल्लू भरलेला आहे आणि हा बुट्टी आहे आणि ब्रॉकेट ब्लाऊज आहे.
अच्छा, वा, ही नेसल्यावर एक नंबर साडी दिसते,
ब्लाऊज पण छान आहे आणि पूर्ण बुट्टी आहे, शेवटपर्यंत बुट्टी आहे याला.
खूप छान साडी आहे.
सुंदरच साडी आहे.
यामध्ये फक्त दोघांमध्ये एकच फरक आहे, यामध्ये असे लाईन्स येतात आणि यावर अशा बुट्ट्या येतात.
यामध्ये बुट्टी येते. हे वा, हे लोटस भारीमध्ये आहे. याचा थोडा टिश्यू पल्लू आहे, पूर्ण बुट्टी आहे.
ओके,
पदर हा टिश्यूचा येईल, टिश्यू जर वापरलेली आहे यावरती. आणि याला सेल्फ ब्लाऊज येईल, पूर्ण बुट्टी.
सेल्फ ब्लाऊज आहे. अच्छा,
जे आपली 10-20 हजाराची पैठणी येते, सेल्फ ब्लाऊज असतो ना, तो ब्लाऊज येईल याला, सेल्फमध्ये ब्लाऊज.
ओके. आणि रेंज काय ही?
रेंज ही आहे 3990ची, 1950 रुपयाला बसते.
1950 रुपयाला पैठणी.
हे पैठणी आहे, लाइनिंग पैठणी, ही भारीमध्ये, ही 3000ची 1690 रुपयाला बसते.
ओके,
रिच पल्लू, हा भरलेला पदर आहे आणि हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, खूप छान आहे.
1690 ला. पल्लू बघा किती सुरेख आहे, एकदम छान, मस्त.
ही हेवी 2790ची आहे, ही 1790 रुपयाला बसते सिंगल.
सिंगल, वा. रेट वाढले ना की सुतामध्ये फरक पडतो, क्वालिटी लगेच बेस्ट होते, जरीचं काम छान असतं याचं.
हा क्वालिटी हेवी होती. हे गडवाल बॉर्डरमध्ये आहे, गडवालमध्ये सॉफ्ट आहे हे पण.
गडवाल बॉर्डर, वा, सुरेख साडी ही
3000ची आहे, ही पण 1490ला बसते.
1490 ला.
हा रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण गडवाल बॉर्डरमध्ये.
वा, मस्त साडी आहे बघा, खूपच सुरेख, एकदम छान.
ही कलांजली मुनिया, ट्रँगल मुनिया आलेली आहे कलांजली, 2890ची, ही पण 1490ला बसल.
ओके, याला पण आपल्याला कॉपरचं जर पूर्ण बुट्ट्याला मुनी आहे, सुंदर साडी.
ही मुनिया डिझाईन आहे यामध्ये, कॉपर मुनिया. रिच पल्लू आहे याचा पण, भरलेला पदर येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ही लोटसमध्ये आपण बऱ्याच पहिल्या एक दोन व्हिडिओमध्ये घेतलेले 1300 रुपये जोडीची लोटस.
लोटस. ओके.
ही थोडी हेवी लोटस आहे, 2790ची, 1490ला बसते ही लोटस. हा, याचं सूत पण थोडं हेवी आहे, हेवी सॉफ्टमध्ये येईल,
1490. हेवी आहे. हो हो, एकदमच छान आहे.
Soft quality. हे टिश्यूमध्ये आहे, फॅन्सी टिश्यूमध्ये भरपूर व्हरायटी आलेली आहे.
वा, ही अशी साडी आहे की तुम्ही ऑफिसला पण वापरू शकता.
अशी ऑफिशियल आहे, पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क येईल.
आता रक्षाबंधन आहे,
हा पल्लू येईल, सोबर पल्लू आहे याचा.
सुंदर आहे आणि छोटा असल्यामुळे दिसायला छान दिसत.
आणि पूर्ण बुट्टी आहे साडीवरती.
वा, एकदम सुरेख आहे बघा. हा पल्लू आहे,
1690ची, 890ला बसते ही.
फक्त 890.
हे बघा, ही आहे 1900 रुपयाची पैठणी, 990 रुपयाला बसल.
ओके, अच्छा, 990.
990.
नेसता पदर आहे याला.
सेल्फ ब्लाऊज येईल यामध्ये.
ओके,
ही आहे 3290ची, आपल्याला बसल 2090 रुपयाला.
2090.
सॉफ्ट सिल्क आहे, कॉम्बिनेशन पण खूप छान आहे याचं.
खूप छान आहे. पल्लू पण बघा, एकदम मस्त दिलंय त्यांनी.
ही आपली कमीत कमी साध्यामध्ये C by C Paithani आहे, 1590ची आहे, 950 रुपयाला बसते.
वा,
रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
रेंज खूप कमी आहे, त्यासाठी एकच करायचंय, लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची. व्हिडिओ आल्या आल्या जर तुम्ही शॉपला भेट दिली तर तुम्हाला सर्व कलर कव्हर करता येणार आहे. कारण की आता या ऑफरमुळे काय होतं, कोणी ताई दुसऱ्या येऊन गेल्या तर ती साडी निघून गेलेली असते तोपर्यंत.
हे बघा, हे डोला सिल्क आहे, बनारसी डोला,
वा, मस्त,
2000चा आहे, 1090ला बसला.
खूपच सुरेख,
रिच पल्लू, पूर्ण जरीचं काम येईल यावरती.
मस्त.
एक बनारसी टिश्यू,
आणि पेस्टल कलर परत.
हा हे बघा, हे 3000चं आहे, 1590ला बसल.
आणि या बघा त्यांनी ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलंय, त्यामुळे अजून भारी दिसणार साडी.
ब्रॉकेटचं ब्लाऊज आणि पूर्ण शेवटपर्यंत बुट्टी आहे.
खूप चंद्रकोर.
चंद्रकोर ही 1700 रुपये जोडी बसल.
ओके,
याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन दोन्ही पर बुट्टे आहेत.
दोन बुट्टे,
मीनाकारी पल्लू आहे, पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये.
मस्त. हेवी रेंज मध्ये आपण आता कव्हर करत आहोत बघा. आणि ह्या सगळ्या डिझायनर साड्या कमी रेंजच्या सुद्धा आहेत, परंतु आता फेस्टिवलच्या हिशोबाने आपण थोडीशी हेवी रेंज ती पण डिस्काउंट ऑफर मधली कव्हर करतोय. याची काय रेंज येणार आहे दादा?
ही 5000ची 3450 रुपयाला बसते ऑफरमध्ये.
3450 ला ऑफर मध्ये सुंदर साडी आहे बघा, विथ टेसल्स दिलेली आहे आणि पूर्ण यावर त्यांनी अशा प्रकारे सिक्वेन्सच्या टिकल्यांचा वर्क केलेला आहे आणि हे पूर्ण हँडवर्क आहे. सुंदर साडी आहे, राजवाडी पॅटर्न.
राजवाडी पॅटर्न आहे हा, राजवाडी पॅटर्न नावाने चालतो.
ओके,
याच्यामध्ये डार्क पण येतं, लाईट पण येतं. डार्क कमी रेंजमध्ये येतं आणि लाईट थोडं भारी रेंजमध्ये येतं.
अच्छा,
त्यामध्येच हा एक पीस आहे, हा थोडा हेवी आहे, 5500चा आहे.
ओके,
हा बसल 3990ला.
3990.
हा 3990ला बसल हा.
याचं काम पण तसं आहे. तुम्ही तर आला ना पूर्ण बघा, हे बघा, खूप सुरेख साड्या आहेत.
हेवी काम येतं पूर्ण,
तुम्हाला जर डिझायनर साड्या आवडत असतील
पूर्ण कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन येतं टोटल येतं.
आणि पूर्ण वर्क आहे ना दादा, काही पण प्रिंट वगैरे नाही, पूर्ण हँडवर्क आहे.
पूर्ण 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 हँडवर्क येतं. डार्क आहे.
डार्क शेड तुम्ही आता मागाशी म्हणाला ते.
हा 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 डार्क मध्ये.
आणि याची रेंज काय असणार आहे?
हे आहे 4290ची आहे, 2690ला बसते.
2690 ला. ओके, ही पण साडी खूप छान आहे,
खूप रेशमी वर्क आहे, टोटल निघणार काहीच नाही याच्यामध्ये.
खूप छान.
कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. यामध्ये आपल्या नवरीसाठी या करवलीसाठी हे एक भारीमध्ये पॅटर्न आहे.
वा, हा
6000ची आहे, 4050 रुपयाला बसते.
4050 ला साडी बघा किती सुरेख आहे, पूर्ण भरलेली साडी आहे,
पूर्ण भरलेली भारदस्त पॅटर्न आहे.
एक नंबर साडी आहे, खूप सुरेख. काठपदर साड्यांचे, डिझायनर साड्यांचे आणि डबल धमाका ऑफरचे जे साड्यांचे पॅटर्न होते ते तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ओळखीच्या लोकांमध्ये शेअर करा आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आरतीचा नमस्कार.